जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे. शिरपूर शहर व तालुक्यात देखील पाण्याच्या दुष्काळाची परिस्थिती सर्वसामान्य नागरिकांना माहीतच आहे. शिरपूर तालुक्यातील अनेक गावांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. जनता पाण्यासाठी वनवन भटकताना दिसत आहे. चक्क तालुक्याचे आमदार काशीराम पावरा यांच्या सासरवाडीला असलेल्या गावाची बातमी आम्ही नुकतीच दाखवली होती. या पार्श्वभूमीवर शिरपूर वरवाडे नगरपरिषदतर्फे शिरपूर शहराला रस्ते धुण्यासाठी लाखो लिटर पाणी वाया घालत आहे. पाण्याचा सडा मारून अक्षरशः रस्ते धुतले जात आहेत. खरंच पाण्याची नासाडी करून रस्ते धुण्याची आवश्यकता आहे का, हा सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. उद्याही नगरपालिका सांगेलही की हे पाणी पिण्यायोग्य नाही, अशा पाण्याने रस्ते धुत आहे. परंतु शिरपूर शहराचे सांडपाणी हे सर्व सांडपाणी प्युरिफाय करावे यासाठी तंत्र व अनुभव घेण्यासाठी शिरपूर वरवाडे नगरपरिषदेचे उपनगराध्यक्ष भूपेश पटेल व त्यांच्यासोबत प्रशासकीय अधिकारी माधवराव पाटील हे दोन्ही नगरपरिषदेच्या स्वखर्चाने विदेश वारीला गेले होते. विदेश वारीला जाऊन त्या ठिकाणी त्यांनी शहरातील जे काही सांडपाणी जमा होते त्याचे शुद्धीकरण करण्याचे तंत्र हे त्यांनी शिकलं व अनुभवलं. ते फोटो देखील सोशल मीडिया व वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रसिद्धीला दिले होते. शिरपूरला येऊन करोडो रुपये खर्च करून नदी किनारी क्रांतीनगर लगत जलशुद्धी करण्याचा मोठा प्रकल्प नगरपरिषदेच्या पैशांनी उभारण्यात आला. आजही हा प्रकल्प पूर्ण होऊन चार पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आहे. दरवर्षी नगरपरिषदकडून मेंटेनन्सचा सर्व खर्च केला जातो. खर्च हा तुमच्या आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या कर रूपाने जमा होत असतो. परंतु या प्रकल्पाचे पाणी आजही शिरपूर शहरातील नागरिकांच्या तालुक्यातील जनतेच्या उपयोगाला आले नाही, हेच यातून दिसून येते. एकीकडे नगरपरिषद म्हणते की शिरपूर शहरात मीटरद्वारे पाणीपट्टी घेणे आवश्यक झाले. ज्या वेळेला हा विषय समोर आला त्यावेळेला शिरपूर नगरपरिषद शिरपूर शहरात पाणीपट्टीसाठी वाढीव संदर्भात मीटरने पाणीपट्टी देण्यासंदर्भात आकडेवारी प्रसिद्ध केली. या आकडेवारीत दरवर्षी नगरपरिषदेने दर महिन्याला अडीच लाख रुपये किमतीचे पाणी चोरीला जात असल्याचे सांगितले. ही प्रथमदर्शनी वस्तुस्थिती पटण्यासारखी नव्हती. ज्या वेळेला अशा प्रकारचे रस्ते धुताना पाहतो आणि काही कंस्ट्रक्शन कंपन्या नगरपरिषदेच्या पाण्याच्या टाकीवरून स्वतःच्या पाण्याचे टँकर भरून बांधकामावर वापरताना दिसतात, त्यावेळेला हेच जाणवतं, नगरपरिषदेचे अडीच लाख रुपयाचे पाणी चोरीला जात नसून या मार्गाने नगरपरिषद पाणी वाया घालवते आणि हा सर्व खर्च तुमच्या आमच्याकडून विविध कर वाढीव करून वसूल केला जातो, असे चित्र पाहावयास मिळते. Sanjay Patil, Patil live news, Shirpur.